न जानामि दानं न च ध्यानयोगं, न जानामि तन्त्रं न च स्तोत्रमन्त्रं, न जानामि पूजां च न न्यासयोगं, गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. हे देवी, मला दान देणं माहीत नाही, तसेच ध्यानधारणाही माहीत नाही. तंत्र, मंत्र, स्तोत्र वगैरेचेही मला काहीही ज्ञान नाही. पूजा, न्यास वगैरे प्रकारांबाबतही मी अगदीच कोरी आहे. हे भवानी, आता एकमेव तूच माझी गती आहेस, उद्धारकर्ती आहेस.